साताऱ्यातील यादोगोपाळ पेठ, रात्रीच्या शांततेत एक घर, जिथं रोजसारखी भांडणं होती, पण त्या रात्रीच भांडण अखेरचं ठरलं. ती होती अंजली शिंदे, 29 वर्षांची, दोन मुलींची आई, प्रेमात अडकलेली एक पत्नी आणि शंकेच्या सावलीत जगणारी एक बायको. आणि तो राजेंद्र शिंदे, तिचा पती, 32 वर्षांचा, चारित्र्यावर संशय घेणारा, सतत भांडण करणारा. पण का? शुक्रवारी संध्याकाळी पुन्हा एकदा वाद झाला. कुणाशी बोलतेस फोनवर, कुठे जातेस, कुणासोबत असतेस, असले प्रश्न, संशयाचे स्वर आणि वाढती चिडचिड. तासाभरात सगळं शांत झालं. मग ती गप्प का होती? फोन उचलत नव्हती, कुणाशीही संपर्कात नव्हती. अंजलीची बहीण मुंबईत राहणारी, ती दररोजप्रमाणे बहिणीला फोन करते, पण आज ती फोन उचलत नव्हती. पुन्हा फोन केला, प्रतिसाद नाही. शंका वाटून तिने शेजायांना कॉल केला. शेजायांनी खिडकीतून पाहिलं, राजेंद्र फरशीवर बेशुद्ध आणि अंजली कॉटखाली पडलेली. ती दिसली नाही. एक कपड्यांचं गाठोड वाटलं, पण त्या गाठोड्याखाली एक शरीर होतं. ताबडतोब नातेवाईकांनी पोलिसांना कळवलं. शाहूपुरी पोलीस स्टेशनचे निरीक्षक सचिन म्हेत्रे घटनास्थळी पोहोचले. फ्लॅटमध्ये शिरताच त्या कपड्यांच्या गाठीखाली असलेली अंजली बेशुद्ध अवस्थेत आढळली. तिला रुग्णालयात नेण्यात आलं आणि काही क्षणात डॉक्टरांनी सांगितलं, ती आता आपल्यात नाही. प्राथमिक अंदाज, गळा आवळून हत्या. राजेंद्रने अंजलीवर संशय घेतला आणि एका क्षणी त्याचा संयम सुटला आणि ती कायमची शांत झाली. मात्र मृतदेहाचं शवविच्छेदन केलं गेलं, पण मृत्यूचं नेमकं कारण समोर आलं नाही. त्यामुळे व्हिसेरा राखून ठेवण्यात आला आहे, म्हणजे शरीरातील अवशेष तपासून मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. राजेंद्र स्वतः बेशुद्ध अवस्थेत आढळला. तो खरंच झटापटीत जखमी झाला होता की तोही नाटक करत होता? रविवारी रात्री उशिरा त्याला शुद्ध आली, पण तो अजूनही काहीच बोललेला नाही. तो काही लपवतोय का, की त्यालाही खूप उशिरा समजलं की त्याच्या हातून काय घडलं? पोलीस त्याच्यावर कडक नजर ठेवून आहेत. आज त्याचा पहिला अधिकृत जबाब घेतला जाणार आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न, हा खून की नैसर्गिक मृत्यू? राजेंद्रचा गुन्हा की अंजलीच्या मृत्यूमागे अजून कुणाचं गुपित आहे?